पंधरा दिवस गावाला जायचंय. या दादा बाबाचं काय खायचं बनवून होईल बाई, लय कटाळा वैताग आलाय बाई. हं, कसं होईल याच्या भाकर तुकड्याचं? चला आता काहीतरी पाहू द्या मला, म्हणजे मग निवांत पंधरा दिवस राहता येईल मला, टेन्शन नाही राहायचं माझ्या डोक्याला. बाबाला
ज्योत से ज्योत जगा के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
ओ ओ
आली का?
हा आले, आवरलंय सगळं.
चांगला स्वर लावला होता मी,
ते राहू द्या चोर, राहू द्या तुमचं आलं. मी काय सांगत ते ऐका, दिलं सोडून काय चोर लावी ते. आता सकाळचे काय करत होते तुम्ही?
वांगे काढीत होतो, वांगे आपले.
कोणाचे? हा वांगे इड कांदे न वांगे. ऐका मी काय म्हणते,
तुला काय घेणं, मी काही करीन. बसलो मस्त पैकी. आता काम करायचं वय आहे का माझं वालं?
बरं नका करू काम.
केलं ना इथून माग फार तोंडी फेस तर केलं ना,
मी काय म्हणते ऐका. हा बरं उपकार केला.
उपकार केला तुझ्यासाठी किती करे चला, एवढं कमवून ठेवलं, आता हे कोणाचं होणार आहे?
मी काय म्हणते ऐका, मग आता ते आपल्या पोरायचं होईल, माझं काय होईल?
अरे पण तू खुश आहे का नाही माझ्या जीवनामध्ये?
हा आनंदी मी मस्त.
हा काय म्हणती?
ऐका मी काय म्हणते, मी ना पंधरा दिवस चालले गावाला.
लवकर म्हण. किती?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
हा
मग आता मामाला फोन करून बोलून घेऊ का?
कशाला?
मला भाकरी कोणच कोण खाऊ घालेल?
मामा काय भाकरी करणार आहे का तुम्हाला?
आणि मग म्हणजे माझं बोलणं कळलं ना, मी आहे ना गोड बोलतो पण मग खोडमोडला असं बोलतो.
हा बोला मग.
एखादा नवरा काय म्हणला असता, मला काय भाकर कोणच तो बाप देईल का?
हा
पण मी अजून प्रेमाने तुझ्या बापाला काय म्हणतो, म्हणून म्हटलं मामाला बोलून घेऊ का?
हम्म हा मामाला बोलवतो. हम्म अहो पूर्ण आयुष्य गेलंय हे काय, कोणालाच नका बोलू.
हो म्हणते कुशल, बोलू का मग? का मामीला बोलू? मामी येईल ना.
तिच्या काय लेक सोडून काय सोडून देते ना, तुमच्या दारात येऊन बसेल काय? कळलं ना?
अरे मी माहेरी चालली का?
माहेरी चालली मी.
मग मी काय करू? मला सल्ला सांग काहीतरी. मला एखादी बाई पाहून द्या ना स्वयंपाक पाणी करणारी.
आता तुम्हाला कुठून बाई पाहून द्यायची बरं सांग.
मी काय म्हणतो, आता हे भांडे कुंडे हे रोजचे कोण बशील?
ते आहे म्हणा. ते एक शांत आहे ना, शांत आपली बाबूरावची बायको, तिला सांगून जाते.
हा हा हा. अरे तिला चालणं जड होत, तिची तब्येत माहिती आहे मला.
हम्म हा तुम्ही काय तिला खाऊ घालायला जाता का लगेच गेले तब्येती पाहायला?
आणि ती अरे हा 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 सॉरी बर का.
माणसाला अजिबात डोक्याचा पत्ता नाही बाई.
हा हा हा
घरी किती चांगली बायको असेल तरी तर दुसऱ्या बाईकडे पाहिलंच, त्याचा काही एका ठिकाणी मन भरत नाही, काय माहिती.
बारा पाट्या उपनू नको हो तू.
कशाला बारा पाट्या उठू नको. तुम्हाला काय गरज होती सांगायची अशी आहे तशी आहे?
आता तिला पाहिले मी जाता येता गल्लीतून नेहमी जाते ती.
आता त्या तिच्या नवऱ्याने जर पाहिलं तर तिचा नवरा किती बडबड करील.
कशाच?
तो म्हणे मा बायकोला काय तू खायला आणून घालितो का? म्हणजे तेच ऐकत बसायचंय का?
अरे मग आपला संवाद काय त्या बाबूरावने ऐकला का?
अहो पण मग मी तिला कान राहतो मग.
हा का? नाही नाही अबा ती बाई आहे ना बिचारी, तिच्या तिच्या घरचं खाती, ती आपल्या घरचं खात नाही, पण तब्येत आहे ना. कारण मी तर म्हणतो ना, अशा प्रत्येक बाईची तब्येत पाहिलो.
हा ना,
कारण आहे ना बायाची छेड छाड काढायचे प्रमाण खूप वाढून राहिले सध्या.
हा का?
बाई कशी पाहिजे अशी भक्कम पाहिजे, आणि एखाद्याने जर बोलले ना तर त्याचे दात पाडले पाहिजे त्या बाईना, अशी तब्येत पाहिजे.
हा हा मी बरी, मला अशीच आवडती, मी अजून बारीक होईल.
तेव्हा सारखी अशी लुकडी नाही पाहिजे. हा
तुमचं काय म्हणणं आहे?
आणि रस ये नंतर
नाही जमणार नाही, मी पंधरा दिवस जाणार आहे, तुम्हाला सांगून चालले.
अरे पण सांगून चालली तू मग अशी महत्वाचं बोलली ना, मग ती बाईक पाय ना मला बाबूरावची बायको आहे का ना, जरी मी बोललो ना तब्येत कशी का असा ना, पण ती काम त्यांना दन करील ना.
तिला सांगून जायला मी हम्म.
एखाद्या वेळेस लाईट नसले तर विहिरीवरून पाण्याचे गुंडे आणील, दाना दाना भांडे घुसशील,
सगळं सांगून घेत घे- दिलेलं आहे तिला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
पण पगाराचं ठरवायसाठी माझ्याकडे पाठव.
हा, मी सांगितलेलं आहे तिला. घडोघडी फोन करीत नका राव, माणसामध्ये राहतं माणूस.
नाही करणार, नाही करणार.
लय बुळबुळ बाई चावू ना दो.
कलेक्टरच्या पुढची काय गडगड माणसामध्ये राहते पा.
काय हो?
ऐक ना, मी ना पंधरा दिवस गावाला चालले, तर तू घराकडे लक्ष दे, त्यांना जेवण खावण.
हा
हं?
बरोबर.
मग अं, त्यांना सगळं सांगितलेलं आहे. हा, ठरवून बिरवून घे.
बर.
हा,
हो, तुम्ही ठरवलं नाही का?
नाही नाही, ते म्हणे माझंच ठरवलं.
ते ठरवणार आहे.
हा, ठरवलं. हा, काय टेन्शन घेऊ नको आपल्या घरच्या.
बरं चालेल. हो हो चालेल.
काय म्हणले बिनले मग माझा नंबर आहे ना तुझ्याकडं, मग मला फोन कर.
हा बरं चालेल.
हा, जाऊ का मग?
हो हो या, काही काळजी नका करू.
हा हा, चालेल चालेल.
या मग, एक निवांतच या.
हा हा, चालेल.
चालेल. बया, या गाईंना पाणी नाही आहे, सगळं रिकामं होऊन जायले. गप्प पाणी घ्यावं लागेल, मोटर लावावं लागेल पहिले. मोटरचा विषय कुठून हे कुठे गेले काय माहित.
काय झालं?
पाणी नाही आहे, हे कुठे गेले काय माहिती. त्यांना अजिबात काहीच गाई ढोरीची अजिबात किंमत नाही. कुठे गेले काय माहिती माणूस. हे रस्त्याने वाटायला येतंय, गाईला चारा टाकताय वाटत. काय हो?
काय
पण किती वेळा सांगितलंय मी.
आता काय?
कुठे गेलते एवढे एवढ्या टायमात?
अरे गवत कापून आणले, डोराला काय राहिले का?
गवत कापायला गेलते का?
हा
बरं न्यारी करून घ्या आणि मी ते तात्याकडे जाऊन येते.
हा तात्या काय
ते तात्याकडे काय ते त्याचे बायको आली ती सांगायला, पण तात्याला दोन भाकरी करून द्यायची.
हा? स्वयंपाकाला झाली का?
हा, आणि ते थोडेफार भांडे पडले, ते चालली वाटतं मग काकू कुठंतरी, मावशी चालली कामाला, म्हणजे गावाला चालली पंधरा दिवस.
हा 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 हा. कोणता दिवस?
हा, मग पंधरा दिवसाचं ते काम लागेल ना, मग तेवढं गाई ढोरांकडे व्यवस्थित लक्ष द्या.
मग त्याच्याकडे ठरवून घे जरा पैसे.
हा, काय रोज पाहते आता त्यांचं काय त्याचं काय नाही.
हा ते जरा ये, तू एकटाच आहे थोडंसं सावध तिकडं.
हा हा, मग सावधीनच राहते मी.
हा हा तिला बरसळ आहे त्याच्या काय बाय जाती नाही येत कोणी कामाला.
हा ठीक आहे चालेल. हा ना, बरं बरं.
हा हा बरं का? आणि तसं काही वाटलं तर मला पटकन फोन कर.
हा ठीक आहे चालेल ना मग.
हा हा जाय. मी आता जनावर आहे ना, गायला चारा टाकतो, इकडे वासराला टाकला आता
हा, चार वाजता आहे ना दूध काढून आणि डेऱ्याला देसाल.
लगेच घेऊन जातो. हा
हा, आणि जेवण करून घेसाल.
हा हा मग सगळ्या अडचण माझ्या बायको गेली तर तात्याची काय करायला आता?
जाऊ का मग मी?
त्याचं दोन चुलन स्वयंपाक कर, एक का खोडी जाय तो, त्याच्याजवळ कोणी बाई जात नाही. पण आता माझ्या बायको लय चाललं म्हणे, बरं आपल्याला पैसे यायचे जाय बाई. मग आता काय, मग आता आता काय घडत
कशाला हातात लागत होता
नाही.
तात्या तर मस्त बसेल.
गेली माझी मैना झोप मला येईना, झोप मला येईना, झोप मला येईना, गेली माझी मैना.
तात्या हो तात्या, तात्या हो तात्या,
का
शांता.
ओळखलं ना?
हा मग ते मावशी सांगत होती.
तू नेहमी गल्लीतून जाते ना, तुझं नाव माहिती आहे मला, शांता नाव आहे तुझं, बाबूरावची बायको.
हा असं असं हा ते आहे बा. हा तेच मग.
आणि माझ्या मंडळीने मला सांगितलं का आता मी पंधरा दिवस गावाला चालले आणि तुम्हाला धुणे भांडे करण्यासाठी बाबूरावच्या बायकोला पाठवून देते.
हा बरोबर. हा बरोबर.
मला खूप आनंद झाला.
हा ना, बरं ठीक आहे.
हा, आणि त्या आनंदाच्या भरामध्ये मी आहे ना मस्त गाण्याचा शौक आहे मला, मस्त गाणे म्हणतो.
काय काम आहे मग? असं असं बरं, काय काय काम आहे आणि कसं रोज देणार आहे
हा, अरे काय शांता, काय काय काम आहे, नांगर मोडायचं आहे, बैलाला चारा घालायचा आहे, खडी फोडायची, हे काम आहे का?
मग?
बाई माणसाचं काय काम राहत?
मग काय नाही, मावशी बोलली की दोन भाकरी थोडस कालवण करून देत जाय, आणि ते काय म्हणे तात्याचे चार भांडे आहेत तेवढं घासून टाकत जाय म्हणे, दोन कपडे ते धुवून टाकत जाय.
बस ते. हा,
हा मग काय पेमेंट देसाल? पंधरा दिवस नाही, पंधरा दिवसाचं पेमेंट किती देसाल?
आता तू माझी सेवा कशी करते याच्यावर अवलंबून आहे. पेमेंटची चिंता अजिबात करू नको.
नाही बोलून घेतलं ते सोयीस्कर ते चांगलं राहतात तात्या.
हा का?
हा
म्हणजे तुझा पेमेंटवर जास्त जीव आहे बुवा, तात्यावर नाही जीव.
हा मग नाही तात्यावर जीव नाही, तसं हाय जीव बापासारखे ना तुम्ही, वडिलांसारखे.
नाही. हा, आणि मग त्या बाय तू जर चाललं चटकदार स्वयंपाक केला ना
हा हाय. नाही स्वयंपाक चांगला येतो बनवता.
तर बायांना दोनशे रुपये रोज आहे ना, दोनशे.
तब्येत कशी आहे तेवढ्यासाठीच.
हा हा ना, आणि ती म्हणे खाईल तो गाईल.
हा हा मग तेच.
त्याच्यामुळे आहे ना मला माझ्या बायकोनी जे सुचवलं ना तुझं नाव, मला खूप आनंद झाला.
हा बरं बरं.
हा, तर अं, बाई माणसाचं काय म्हणतो,
पेमेंट किती देसाल तात्या?
अरे पेमेंटची नको काळजी करू, तुला खुश करून टाकील.
हात का बरं धरला?
चाल ना, तुला पेमेंटचं ठरवून घेतो ना, चल ना.
हा चला चला.
हा, त्याला काय होतं, चल व पुढं व पुढं घरात ठरू ना आपण मस्तपैकी, लोक ऐकतील ना.
बरं बरं, असं आहे का? घरात ठरवता का? बरं बरं बरं. हा हा मग
हा, हा, हो, चला बाहेर चल, बाहेर चल.
हो हो
हा,
चालेल चालेल. काय करायचं, स्वयंपाक करायचं आहे का?
स्वयंपाक करायचा, ह्या हा गॅस आहे, हे आहे.
हा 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 काय?
मी काय म्हणतो, इकडे ये ना, अजून समजून घ्या ना, आपली मोरी बाथरूम ते पण दाखवतो ना.
हा दाखवा ना.
माझी आंघोळ झाली म्हणजे तिकडे मला टावेल द्यायचा.
हा हा तुम्हाला टावेल पण द्यायचं का?
हा, टॉवेल मला हाताखाली टावेल देऊ ना, म्हणजे तुला आहे ना.
हा बरं बरं. हे बाथरूम आहे का?
हा, ते बाथरूम आहे, इथं towel द्यावा लागेल हातामध्ये.
I I असं असं असं.
हा, साबण द्यावा लागेल.
इकडे काय बटाटे काही?
हा, हे बटाटे ते सगळं काही आहे.
असं असं असं. मग बटाटे चटणी करू का वांग्याचं का ठेचा करू?
हा हा, नाही नाही, अगोदर आहे ना, आता दोन दिवसाचे भांडे साचलेले त्या म्हातारीच्या हातचे, माझ्या मंडळीच्या हाताने ते दोन दिवसाचे भांडे आहे ना ते घसून टाक.
हा.
चाल बरोबर. ए शांता, मी काय म्हणतो, काय करू राहिली ती?
सुरू कुठे हो तात्या? हा ते बटाटे चिरून राहिले काय नाही.
अरे त्या बटाट्याला मार गोळी, फेक ते बटाट, ते बटाट्याला फेक.
अहो तात्या सोडा ना हात. अहो तात्या हात सोडा तुम्ही.
अरे कशाचा स्वयंपाक
मग अहो तात्या हात सोडा ना तात्या.
ए बाबूराव आहे का? बाबूराव, बाबूराव आहे का?
सोड
अहो तात्या हात सोडा ना माझा.
ए,
नाही,
अहो तात्या असं काय करताय तुम्ही?
ए, अरे काय काय करू राहिला तू?
तुला कशा
अहो तात्या असं काय करताय तुम्ही
ए, ए, आता नालायकपणा काय करतो रे?
हो.
ते बाबूरावलाच फोन करतो मी. हॅलो, ए बाबूराव,
हे, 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 कोणाला फोन कर,
हा
अरे तो तो तात्या आहे ना,
हा
कोणाला फोन करू राहिला?
ते लवकर ये घरी तू, तुझ्या बायकोचा हात वडीतो आता.
काय झालं?
ए,
तो तात्या बर बर आलं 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 आलं.
हम्म हा नालायक हा आहे ना
कोणाला फोन केला?
बाबूरावला, बाबूरावला.
तुला पाया पडू काय?
हे थांब, त्या बाईला घरात बोलून तू स्वयंपाकात यानं आणतो नाही हे करतो काय?
आणि मग काय झालं?
हा लाज वाटते का तुला? हा
अरे स्वयंपाकासाठीच ठेवेले तिला.
हा बरं झालं मी आलो, त्याला पाहायला आलो होतो बाबूरावला.
काका
नंतर त्या बाईला विचार बरं मी काय.
काय रे काय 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 शांत काय काय काय
मग हात धरला ते. हा
म्हणे चल चल चल.
कोण
हा टाक पावडं
हा तात्या तात्या
अहो ऐका ऐका ऐका,
त्याच्या डोक्यात, हान चांगला दांड्या ना.
तात्या
का बरं का काय अजून काय काय केलं
हा हा लय नालायक आहे हो.
मी काय नाही काय
हो हो शांता पाया पडू का
ए
मी बटाटा चिरत होती
तुझ्या? मी मला मला बोलू दे.
हा
मी बटाटा चिरत होती तात्यांना म्हंटल तात्या सुरी दाख कुठे म्हटलं तात्या सुरी माझ्यापाशी सुरी आहे म्हणे, तू चाल तू चाल म्हणे.
तुझ्या आईचा ना
ए बाबूराव ऐक ऐक ऐक, अरे माझं माझं म्हणणं ऐक, तो पाया पडतो, तो पाया पडतो,
हा टाक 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 डोक्यात त्याच्या. त्या आईचा नालायक.
तुझ्या आईचा काय म्हणतो?
तो पाया पडतो. माझं म्हणणं ऐक, माझं म्हणणं ऐक, तू
हं?
हा काय काय
तू शांत बस, खाली बस, खाली बस.
काय सांग तो पाहिलं ना रे?
खाली बसतो? ए हा मी पाहिलं, मी नसतो आलो ना त्या बाईचे हाल केले
हा?
अरे शांत बस, शांत.
असते यांना.
तो पाय, अरे पाया पडतो तुमच्या. शांत
तुझ्या आईचा नालायक पेच का ते?
हा
हं?
शांत, हे शांता, मी असं नाही केलं बरं का.
तुम्ही तेच केलं
हं?
हा
तुम्ही तेच केलं
नाही नाही,
हा नाही नाही बरोबर आहे.
तुम्ही हात धरलं मी तुम्हाला सुरी विचारत होती. मी इमानदारीने
हा ए मी हा माझ्याकडे नंबर तिथं पाहतो
ए, फोडलं ए कांगला लाव रे. हं?
अरे तुमच्या पाया,
मी. थांबा थांबा थांबा.
तुझ्या आईचा नालायक जाऊ थांब थांब.
शांता
माझ्याकडे आहे ना
हा
हा धर धर तू. हा
शांता
हा
तुमच्या मोबाईल मध्ये आहे ना.
शांता, तो पाया पडतो.
हा
हा, लाव, थांब. तू हा तू आवाज नाही मारतच नाही
पावडं फेक, पावडं फेक.
हॅलो
हा
तो मा बायकोला ओढलं
हा बोल ना बाळा,
अरे शांत व्हा, शांत.
कुठे मावशी?
घरी आहे का?
लवकर
बरं इकडे लवकर तुम्ही घरी या.
बरं बरं, एक पाच मिनिटात आले मी.
बरं बरं या.
बाई काय झालं काय नाही
बाबूराव, अरे बिलकुल आहे, अरे खोटी बोलती रही, तिचा गैरसमज झाला काहीतरी, काहीतरी गैरसमज झाला.
बाय बाय हा मग त्या आईला उपाशी मेला असतो परवडला असता.
काय झालं हो?
हं?
तू काय ते
काय झालं ग बाई?
ए राधा, राधा इकडे इकडे.
तात्याने माझा हात धरला बटाटा चिरायला घेतला म्हटलं सुरी आहे म्हणे
ए बाई, ही बाई, ही बाई तुला म्हटलं होतं.
हो बरं झालं मी आलो नाही तर यांना तिला जाम केला असता खोलीत, माहिती आहे
माझ्याकडे सुरी आहे म्हणे.
आता हे करायचे राहिले का नाटक?
का? हा नवऱ्याला काही
ए राधा,
घालू का पावड सांग.
दापती का नाही तू? हा
ए राधे सांग.
मी पाहते थांबा.
हं.
हा
हं?
ए तुम्ही अर्धी अंगी आहे ना, मी असं करील का?
चुल्यात गेले ती अर्धा अंगी.
हं?
काय झालं?
पाहू दे मला तुमच्याकडे आता चांगलेच पाहत.
हो पाहते काय माहिती आता.
मला काय डोकं आहे का?
कर ना.
काय झालं, काय झालं?
आपल्या लेकी बाळीवाणी आहे.
अरे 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 अरे
हा? हा? आकलीचा पत्ता आहे का मला एवढं सांगा. जावा का नाही माणसाने कुठं? हा?
अहो हा लाईन आलाय घे.
मग
आयला मला नव्हतं वाटलं असं करीला बाई माणसायला.
ए अरे बाबा, काही केलं नाही, काही नाही, तिचा गैरसमज
हा
पण आपली
झाला.
हा येडे आहे का?
पोरगी आहे ती.
अरे हा ना,
हा
हा?
ए काय काय तू मा बायकोला सांगू गेलती ना?
कुशाल तुम्ही तिच्या अंगाला हात लावत्या? हा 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 हा.
हा, बरोबर ना? का याला का पंधरा दिवस स्वयंपाक पाणी करू दे, काय पैसे लागले तुझे? मग मा बायकोला चूक केली का?
मी तिला फक्त बटाट सुरी कुठे ठेवले ते सांगत होतो.
हा हा? हं?
अहो
अरे तू कवर बांगड्या सावरची कवर त्याच्या का पाहती? हा?
राधा राधा, हे बघा काही बी ऐकू
नाही ना. हा, राज नाही तर मला सांग,
एका टोल्यात जीव घेते मी.
हा.
एका पावड्यात नीट करतो मला सांग.
हे चाले करत शिकवलं तुम्हाला घरी.
नाही.
वय आला ना आता, वय गेलं ना.
पार.
अरे मान्य आहे ना, मान्य आहे ना आता.
मग
आईचा नालायक
अरे बाप, सांग ना याला काही
हं.
काय म्हणतो?
नाही
सांग ना.
काय म्हणतो हा?
आणलं काय तुम्हाला?
काय म्हणतो?
अरे माझ्या पुढे असं काही घडलंच नाही ना शांत.
घडलं नाही म्हणजे?
तुम्ही सुरीचा ना हात धरला, सुरीचं काही घेणं नाही, बटाटा साईडला ठेवून दे म्हणे आणि चल म्हणे मी तुला पाच सुरी दाखवतो म्हणे, मा-
हा? हा? म्हणजे तुला खायला करून द्यायला आलती माई बायको?
सर्व
माझी सुरी दाखवतो
हा?
सर्व खोटं नाट आहे, सर्व
म्हणे.
बाई,
खोटं नाट आहे.
म्हणजे तू एवढा पापी वाचताच आहे तू?
हा.
हं?
हा?
मग?
या- याला ना याला याला असा ठोका टाकला पाहिजे असा
हा? याचा
मी आहे ना
डायरेक्ट.
छाटो काढू का डायरेक्ट मी
टाकू का?
मी आहे ना पोलीस
पावड्यानं?
हा
स्टेशन पोलीस स्टेशन
हा, पावड्याने छाटो काढतो.
टाकू याला.
हा
हा,
पोलीस स्टेशनलाच जातो मी.
राधे.
याला टाकू, टाकू याला.
या पळाला पाय या आईच्या चोर त्याची पळाला पळाला
काय नालायक.
अहो मावशी, सांगायचं तसं आहे ना मला, तुम्ही
कधी शांता. हा.
अहो ग बाई, मला काय माहिती सांग बरं आता, तू किती
का तात्या असं आहे.
नाही नाही.
वर्षापासून माझ्याजवळ येते
राधे, आता एवढं पुढे माही बायको तो इकडे कामाला येणार नाही.
हा.
तुला एकच
बाई.
नाही नाही, काहीच नाही.
सांगतो, तो नवरा ताब्यात धर, याच्यामुळे तुमच्याकडे बाय कामाला येते नाही.
हा.
हा, तो नवरा जायची वाईट खोड आहे.
आता मला काय माहिती होत
नाही नाही नाही.
हा?
का? खरं सांगा तुम्ही.
हा का?
हा.
एवढी जर जवान बायको असताना त्याला दुसरा बाय काय गरज आहे लक्ष द्यायची?
मग
हा.
हा?
अगं पण एवढे दिवस झाले ना पूर्वी पण.
परत आता थांबायचं नाही इकडं.
हा आता त्याला चांगलं समजून सांगा घरात नेऊन.
त्याला सांगते आता मी, त्याला चांगली कोपऱ्यात घालते, थांबा.
हा चांगलं धोपटून काढा त्याला.